देवेंद्र ही एकटेच मुख्यमंत्री चालवतात अर्ध्या मंत्र्यांनी पदभार घेतले नाही सर्वस्वी काय आहे ते सुप्रियांचं मला कधी सुप्रिया साईंची किवी <laughs> येते मला वाटतं ते आता त्यांनी सग जनतेने जनादर दिलेला त्यांना घरी बसण्याचा पवारसाहेबांना त्यांना ते छान घरी असावं शेतीवाडी पाहावी कारण त्यांच्या वांगेला बरेच भाव पैसे मिळाले पूर्वी तर आणखीन तशा प्रकारचे वांगे निर्माण महाराष्ट्र शेतकऱ्यांना जर मार्ग करा वांगेत किती पैसे आहेत अजून बटाट्यात किती पैसे आहेत त्यांचं तेच काम आहे ज्या जातीय राजकारण सध्या पाहिलं जाते वंजारा वर्सेस मराठा इथं मोठ्या पद्धतीने राज्य शासन खरं तर तिथली परिस्थिती पाहिली तर खूप भयावह परिस्थिती सध्या काय जाती एकूण जाती सगळी जाती परिस्थिती या दरम्यान काय केलं पाहिजे आपण खूप ज्येष्ठात म्हणून हा प्रश्न आपल्याला नाही असं आहे की गुन्हेगारीचे गुन्हेगारीला कुठले जात वगैरे नसते दुर्दैव ज्या घटना घडल्या बीडमध्ये त्याचं तर खरं त्याचं शासन जे कोणी आरोपी असेल त्यांना झालंच पाहिजे तो कोणत्या समाजाचा आहे त्यापेक्षाही तो आज गुन्हेगार आहे मला वाटतं जातीय समीकरण आणि गुन्हेगारी एक याचं एकत्रित एक एक करणं ते आपण गल्लत करतो आहे शेवटी त्या त्या समाजाचा जो आज जो जो समाजाचा जो काही कोणता समाज कोणी आरोपी झाला म्हणून बदनाम करणं योग्य नाही आहे आणि म्हणून मला वाटतं की बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा जे काही घटनाघटी दुर्दैवानं तर करण्याचा तो प्रयत्न होतो परंतु असं काही नाही आहे शेवटी जातीय समीकरण महाराष्ट्र आज नाही आहे जातीय समीकरणं राज्यामध्ये अनेक वर्ष हे महारा पु पुरो पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आपण काम करताना पाहतो पण हे हे याचं दुःख होतं की याला तो एक जातीय रंग देण्याचा प्रयत्न झाला याचं दुःख आहे जे काम होते निधी झाली होती आता निधीची कशी तरतूद आहे किंवा काही त्याच्यातली नाही आपला गैरसमज आहे की लाडक्या बहिणीसाठी राज्याच्या विकासातला निधी काही तिकडं आपण दिलेला आहे असं नाही आहे प्रत्येक प्रकल्पाची आराखड़े त्याचा निधी ठरलेला आहे आपल्याला भविष्यात दिसेल की या सगळ्या प्रकल्पांच्या बाबतीमध्ये जे जे निर्णय आपण केलेत ते अधिक गतिमान पद्धतीने पूर्ण होतील याची याची तुम्ही अतिशय खात्री बाळगा तर ता ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे विकासाची आणि मला सांगितलं पाहिजे विशेष करून जल करता या मी म्हटल्याप्रमाणे नदोड प्रकल्पासंबंधी आदरणीय प्रधानमंत्र्यांचं विशेष लक्ष आहे केंद्राचा भरीव निधी या सगळ्या प्रकल्प मिळणार आहे राजकीय प्रश्नपत्रांना देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचं कौतुक केलं आहे गडचिरोलीत ज्या योजनेचं फडणवीसांनी आहे त्याचं कौतुक केलं कुठेतरी जवळिकता किंवा कटुता निर्माण होण्याचं दिसते सगळ्याचं दैनिक सामन्याचं जे काही पाहिलं नाही बघतो मी पण मला सोलापूरला विचारलं गेलं त्यांनी जर मान्य देवेंद्रजींचं एवढे जर एक त्यांची भूमिकेचं स्वागत केलं असेल कौतुक केलं असेल तर स्वागतच आहे सर सर सर